गणपती बाप्पा मोरया. विजयगड नावाच्या राज्यावर चंद्रगुप्त नावाचा राजा राज्य करत होता. चंद्रगुप्ताला 5 पुत्र होते व पाचही पुत्र शूर आणि पराक्रमी होते. पण त्या 5 मुलांमध्ये मदनसेन नावाचा पुत्र हा पराक्रमी तर होताच, पण दिसायला अतिशय देखणा होता. मदनसेनच्या पत्नीचे नाव चंद्रप्रभा होते. ती सुद्धा दिसायला खूप सुंदर आणि देखणी होती. ती स्वतःला इतर कोणत्याही स्त्रीपेक्षा जास्त सुंदर समजत होती. ती प्रत्येक कामात हुशार होती आणि तिला गाणे सुद्धा चांगले गाता येत होते. एके दिवशी राजा चंद्रगुप्त हा मदनसेनवर कुठल्या तरी कारणामुळे रागावला आणि त्यांनी त्याला देश निकालाचा आदेश दिला, म्हणजेच राज्यातून हद्दपार केले. राजाचा हा आदेश ऐकून मदनसेन हा चिंतित होऊन आपल्या महालात आला. मदनसेनला उदास पाहून चंद्रप्रभाने विचारले, हे प्राणनाथ, तुम्ही एवढे उदास का आहात? तुमचा चंद्रासारखा हा सुंदर चेहरा का कोमजलेला आहे? राजपुत्र असून सुद्धा तुम्ही एवढी कशाची काळजी करत आहात? मदनसेन म्हणाला, हे प्रिये, मी तुला काय सांगू आणि तुला सांगून सुद्धा काही फायदा नाही. आज माझ्या वडिलांनी मला राज्यातून 12 वर्षासाठी देश निकाला दिला आहे, म्हणून मी तुझा निरोप घ्यायला आलो आहे. हे ऐकून चंद्रप्रभाला चक्कर आली आणि ती बेशुद्ध पडली. तिची ही अवस्था बघून मदनसेनचे भानच हरपले. तो विचार करू लागला, हे सर्व मी माझ्या पत्नीला सांगून फारच वाईट केले आहे. नंतर त्याने चंद्रप्रभावर गुलाब पाणी शिंपडले, तेव्हा तिला शुद्ध आली. शुद्धीत आल्यावर चंद्रप्रभा मदनसेनला म्हणाली, हे प्राणनाथ, तुम्ही मला येथे सोडून परदेशात गेलात तर मी तुमच्याशिवाय कशी जगणार? मी सुद्धा तुमच्याबरोबर येणार. मदनसेन आपल्या पत्नीला समजावून म्हणाला, तू माझ्याबरोबर कशी येऊ शकतेस? कारण परदेशात अनेक प्रकारच्या संकटांना सामोरे जावे लागते, हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. मऊ मुलायम गालिचांवर चालणारी, महालांमध्ये राहणारी माझी राणी या हाल अपेष्टा कशा सहन करेल? मला कल्पनाही करवत नाही. चंद्रप्रभा आपल्या डोळ्यात पाणी आणत म्हणाली, हे प्राणनाथ, तुम्ही बरोबर असाल तर परदेशातील दुःखसुद्धा महालातील सुखापेक्षा सुखमय असेल, पण तुमच्याशिवाय राजवाड्यातील सुखसुद्धा जंगलातील दुःखापेक्षा भयंकर वाटेल, म्हणून मला तुमच्याबरोबर यायचं आहे. मदनसेनला वाटले की चंद्रप्रभा माझ्याशिवाय जगू शकत नाही, आणि तिला अशा प्रकारे विरहाच्या दुःखात तडपण्यासाठी सोडून जाणे हे मला शोभत नाही, म्हणून तिला आपल्यासोबत घेऊन जाणेच योग्य ठरेल. हा विचार त्याच्या मनात येताच मदनसेन आपल्या पत्नीला म्हणाला, ठीक आहे राणी, तू उदास होऊ नकोस, तूही माझ्याबरोबर चल. आपल्या पतीचे हे बोलणे ऐकून चंद्रप्रभा अतिशय आनंदित झाली आणि आपल्या पतीसोबत जाण्याच्या तयारीला लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी चंद्रप्रभा आणि मदनसेन नगर सोडून जंगलात पोहोचले. चालून चालून ते दमले. मग त्यांनी आराम करण्यासाठी एक जागा शोधली आणि एका वटवृक्षाखाली बसून ते आराम करू लागले. चालल्यामुळे ते खूपच थकले होते, त्यामुळे थंडगार वाऱ्याच्या झुळकीने त्यांना लगेच झोप लागली. पण काही वेळाने राणीला एक साप चावला. राणीला साप चावताच ती वेदनेने तडफडू लागली. मदनसेनला झोपेतून जाग आली तेव्हा त्याने राणीला वेदनेने तडपताना पाहिले आणि साप निघून जाताना पाहून तो खूपच बेचैन झाला. काही वेळाने राणी बेशुद्ध झाली आणि विषबाधेने तिचा मृत्यू झाला. मृत राणीला पाहून मदनसेन मोठमोठ्याने रडू लागला. त्याचे रडणे ऐकून जंगलातील प्राणी हे गुरगुरायला लागले. मदनसेनच्या मनात विचार आला, माझी जीवनसाथी मेली आहे, मग माझा जगून काय उपयोग? मी सुद्धा येथेच माझे प्राण त्यागीन. हा विचार मनात येताच तो राणीच्या मृतदेहाजवळून उठला आणि जंगलातून लाकडे गोळा करू लागला. तो सतत रडत रडत म्हणत होता, मीही माझ्या राणीच्या चितेत जळेन. योगायोगाने पृथ्वी भ्रमण करत असताना महादेव आणि पार्वती त्याच जंगलात आले. जेव्हा माता पार्वतीने मदनसेनच्या रडण्याचा आवाज ऐकला तेव्हा त्यांना त्याची दया आली. त्या महादेवांना म्हणाल्या, हे प्रभू, हृदय पिळवटून टाकणाऱ्या आवाजात कोणीतरी रडत आहे. त्याच्या रडण्याने माझे हृदय कंपित होत आहे. तुम्ही त्याच्यावर दया करा आणि त्याला दुःखमुक्त करा. पार्वतीचे म्हणणे ऐकून महादेव म्हणाले, प्रिये, म्हणूनच मी तुला पृथ्वीवर माझ्यासोबत आणत नव्हतो, कारण पृथ्वीवर सर्व प्रकारचे दुःखी लोक राहतात. आम्ही कोणाकोणाचे दुःख दूर करणार? यावर देवी पार्वती म्हणाल्या, स्वामी, ते काहीही असो, तुम्हाला याचे दुःख नक्कीच दूर करावे लागेल. देवी पार्वतीचे म्हणणे ऐकून महादेव हे देवी पार्वतीला घेऊन मदनसेनकडे गेले आणि महादेवांनी मदनसेनला विचारले, तू का रडत आहेस? तुला काय दुःख आहे? मदनसेन अत्यंत दुःखी स्वरात म्हणाला, तुम्हाला माझं दुःख कसं कळणार? माझ्या दुःख सांगण्याची ताकदसुद्धा नाही. मला असं वाटतंय आता ही धरणी फाटावी आणि मी त्यात सामावून जावे. मदनसेनचे बोलणे ऐकून महादेवांना सुद्धा त्याची दया आली आणि ते त्याला म्हणाले, अगोदर शांत हो आणि सांग तू का दुःखी आहेस? तेव्हा मदनसेन त्यांना म्हणाला, बाबा, मी विजयगडचे राजा चंद्रगुप्ताचा मुलगा आहे. माझ्या वडिलांनी मला देश निकाला दिला आहे, म्हणून मी आणि माझी पत्नी येथे या जंगलात आलो होतो. माझी पत्नी येथे आल्यावर साप चावल्याने मरण पावली. तिच्याशिवाय मी जगू शकत नाही, म्हणूनच मी लाकडे गोळा करत आहे, जेणेकरून मी माझ्या प्रिय पत्नीसह स्वतःला जाळू शकेन. मदनसेनचे असे दुःखद बोलणे ऐकून महादेव म्हणाले, राजकुमार, तू मोठा मूर्ख माणूस आहेस. हे तर मृत्यूलोक आहे. येथे सतत लोकांचे येणे जाणे चालू असते. एक दिवस सर्वांना हे शरीर सोडावेच लागते. तुला हेही माहीत आहे की या जगात कोणीही कोणासोबत आलेला नाही आणि कोणीही कोणासोबत जाणार नाही. एवढा शहाणा असूनही तू असे बोलतोय. अरे, तू जगलास तर तुला अनेक राण्या मिळतील. त्यामुळे माझे ऐक आणि हा विचार सोडून दे. महादेवांचे हे बोलणे ऐकून मदनसेन म्हणाला, बाबा, तुम्ही जे काही बोलत आहात ते खरे आहे, पण अशी पतिव्रता पत्नी मला याच काय कुठल्या जन्मात मिळणार नाही आणि तिचा विरहही मी सहन करू शकणार नाही, म्हणून मीही तिच्याबरोबरच मरेन. मदनसेनचे बोलणे ऐकून महादेवांच्या लक्षात आले की मदनसेनचे आपल्या पत्नीवर खूपच प्रेम आहे आणि तो आपल्या पत्नीशिवाय राहू शकत नाही. मग ते मदनसेनला म्हणाले, हे बघ राजकुमार, तुझ्या पत्नीला जिवंत करण्याचा एक उपाय माझ्याकडे आहे. या राणीचे आयुष्य फक्त 20 वर्षाचे होते, त्यामुळे ती तितकीच जगली. पण तुझे आयुष्य हे 70 वर्षाचे आहे. त्यापैकी 30 वर्षे उलटून गेली आहेत आणि आता तुझ्या आयुष्याची अजून 40 वर्षे बाकी आहेत. जर तू तुझ्या उरलेल्या आयुष्याचा अर्धा भाग तिला दिला तर तुमच्या दोघांचे आयुष्य समान होईल. जर तू हे मान्य केलेस तर राणी लगेच जिवंत होईल. हे ऐकून मदनसेन म्हणाला, बाबा, मला मान्य आहे. मग महादेवांनी मदनसेनच्या हातात पाणी दिले आणि त्याच्याकडून राणीला 20 वर्षाचे आयुष्य देण्याचा संकल्प करून घेतला.
आणि राणीच्या हातापायावर पाणी टाकण्यापूर्वी महादेव हे मदनसेनला म्हणाले, यामध्ये आणखी एक रहस्यमय गोष्ट आहे. जेव्हा तुला राणीची गरज नसेल तेव्हा तू हा संकल्प परत घेऊ शकतो. तू तुझा संकल्प मागे घेतलास की लगेच राणीचा मृत्यू होईल. पण सावध राहा, हे राणीला सांगू नकोस. कधीतरी तुला ही गोष्ट उपयोगी पडेल. असे म्हणत राणीवर पाणी शिंपडून महादेव देवी पार्वती तेथून अदृश्य झाले. त्या क्षणी राणी उठून बसली आणि म्हणाली, प्राणनाथ, तुम्ही मला उठवलं का नाही? मी किती वेळ झोपले होते. मदनसेन सर्व गोष्टी लपवत आनंदित होऊन म्हणाला, तू खूप दमली होतीस ना, म्हणून उठवले नाही. आता ते दोघे पुन्हा चालू लागले.